काय मी काय विचारायचं मला माहित नाही साधारण सभागृह सिरियसली घ्यायला हवं गांभीर्याने घ्यायला हवं आणि सभागृहामध्ये मंत्र्यांची उपस्थिती असायलाच हवी अशी अपेक्षा असते त्यामुळे कोणी उठायचं आणि कोणाची उत्तर द्यायचं म्हणजे भूगोलाच्या शिक्षकांनी इतिहास शिकवायला हवं पीटीच्या शिक्षकांनी गणित शिकवायला यावं असं काय पद्धत बेसिकली ह्याची जी सेन्सिटिव्हिटी आहे या सभागृहाचं एक अनन्य साधारण महत्व आहे तेच संपत चाललोय आपण महाराष्ट्रातील तमाम सामाजिक प्रश्न समाजाचे प्रश्न सोडवण्याचा हा प्लॅटफॉर्म आहे याचं गांभीर्य जर कमी झालं तर लोकशाहीची आणि समाज व्यवस्थेची हानी होईल लक्षातच येत नाही असं की भाषेच्या बाबतीत मला काही बोलायचं नाही भाषा प्रत्येकाने आपापली सांभाळूनच वापरली पाहिजे दुसऱ्याचा सन्मान केलाच पाहिजे याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारणच नाही पण पन... कोणी कोणाची उत्तरं दिली पाहिजेत याला याला छापील नियम आहे नियम तर पाळले गेले पाहिजेत आणि सभागृह चालू असताना एवढं कोण व्यस्त असतं की त्याची जबाबदारी त्यांनी दुसऱ्याच्या खांद्यावर टाकावी म्हणजे कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं असं होतं ना ते असं आहे की तुम्हाला राज्याचं उत्पन्न वाढवायचं आहे ठीक आहे दरोडे घाला ना बँका लुटा नाहीतरी तशाही बँका लुटल्याच तुम्ही फक्त आता त्या बाजूला गेल्याने सेफ लुटा लुटीच काम केलं आता तिथे जाऊन लुटा लुटीच काम करत आहे म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्राला बेवडा करायचा पूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्राचं मध्यदुंद राष्ट्र करायचं कशासाठी का एकीकडे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करायचं त्यांच्या बापाला दारू पडणार त्यांच्या भावाला दारू पडणार नवऱ्याला दारू पडणार आणि तिला तो जाऊन चोप चोप चोपणार चोप कसली लाडकी बहीण लाडक्या बहिणीला उद्धवस्त करण्याचा कारभार केला या मल्यांच्या नातेवाईकांनी यांची निशानी आहे मॅक्डोनल्ड अबकी बार मॅकडोनाल्ड सरकार म्हणजे मृणाल ताईंनी चौऱ्याहत्तर सालापासून हे सगळं आडवून ठेवलं होतं ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला लायसन्सेस देण्याचा त्या त्या मुख्यमंत्र्यांना हा निर्णय मागे घ्यावा लागण्याचा महाराष्ट्राचा इतिहास आहे महाराष्ट्रामध्ये दारूबंदीविषयीचे अनेक आंदोलन दारूबिंद तुकडोरी महाराज संत गाडगे महाराज यांचा यांचं संपूर्ण काम हे महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक आहे त्या इतिहासावरती पूर्ण पानं पुसण्याचं काम हे सरकार करत उत्पन्न वाढवायचं आहे ना तर कमी, कमी खा आत, स्ट्रौंग स्ट्रौंग। ना थोडं कमी खा असं आहे की आधी कुठली कारखानदारी ताब्यात घेतली आणि आता कुठली कारखानदारी ताब्यात घ्यायला निघाला आहात हे पूर्ण महाराष्ट्राला माहितीये आजच्या दारू व्यवसायामध्ये कुठला राजकीय नेता सर्वात जास्त स्ट्रॉंग आहे स्ट्रॉंग याचं नाव अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये आणि कोणासाठी केलं जाते हे अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये काही सुधाराल बिधारेल नाही काय होणार आहे फक्त काही निकटवर्ती खिसे भरले जातील एवढाच आता जे लायसन दिले जाणार एक कोटीला एक लायसन्स आहे ते ब्लॅक मध्ये पंधरा कोटीला पिकलं जात कसलं कोणाला मिळणार पैसे आपल्या हितसंबंधी लोकांचं खिसे भरले पाहिजेत त्याची सोय होती पूर्वी हेच केलं होतं जेव्हा एकदा हे लायसन्स वाटले गेले होते ते लायसन्स वाटलेले कोणाला आमदार आणि आमदारांच्या ना देवाईकांना आता मंत्री मंत्र्यांच्या पोरांना पोरं ऑलरेडी या धंद्यात आहेतच राज्यातले पहा प्रशासकीय अधिकारी हे हनी ट्रॅप मध्ये अडकले त्यातले काही अधिकारी वरिष्ठ अधिकारी आजी माजी मंत्री हनी ट्रॅप मध्ये नाशिक दौऱ्यावर असलेल्या राज्यातील एका नेत्याचा अनौपचारिक पोलीस सुद्धा मध्ये काही तक्रारी अशा आल्या आहेत ज्यामध्ये हनीट्रॅप मध्ये अडकलेले अधिकारी मला काय माहित नाही त्यामुळे ह्याच्यावरती बोलणं संयुक्त सर अंजली दमनिया अटॅक झाला होता जमील शेख काम करत होते आणि नजीब पवार यांच्या जवळचे आहेत त्यांनी सांगून गोळ्या मारून त्यांची हत्या त्यांनी हे मी अनेक दिवसापासून सांगतो त्याच्यात अंजली दमन यांनी आज म्हणजे त्यांना अधिक प्रसिद्ध हे मिळालेलं आहे आणि त्यांनी सत्य ते सामोरे आणलंय अल तय्यब नावाचा नजीब मुलाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे ठाण्यामध्ये त्याचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि लोकांना त्यांनी केलेला आहे असं सुद्धा म्हणत आहे दाऊदचा भाऊ याच्याबरोबरचे संबंध पोलिसांनी दडपले इकबाल बरोबर त्याचे काय संबंध होते कोण बिर्याणी खायला जायचं इकबालच्या घरी सगळ्यांना सगळं माहिती आहे त्याच्यासोबत म्हणतात की उपमुख्यमंत्र्यांच्या जवळची असेल तर मग तुमचा कारवाई होत इफेक्ट आहे फॅक्ट आहे कोणी फोन केला कशी काय त्या इन्स्पेक्टरची बदली झाली तो इन्स्पेक्टर त्याला रात्री अरेस्ट करायला जाणार होता सत्य सांगितलं देमनी यांनी एक तासात बैठक आहे तेवपर्यंत थांबा आज नेमकं जे होणार आहे ते तुम्हाला एक तासाने समजेल